जय हनुमान, जय हनुमान, जय हनुमान, जय हनुमान, जय हनुमान, जय हनुमान.
नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया सराटे आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. हनुमान जयंतीच्या दिवशी जाणून घेऊया हनुमान जन्मामागे काय आहे रहस्य आणि कथा. मनोजवम मारुततुल्य वेगम जितेंद्रियम बुद्धिमतां वरिष्ठम मातात्मजम वानरयूथमुख्यम श्रीरामदूतम शरणं प्रपद्ये. शक्ती आणि बुद्धीचा सर्वोत्तम संगम असलेल्या हनुमानाची जयंती 23 एप्रिल 2024 या दिवशी साजरी केली जात आहे. चैत्र शुद्ध पौर्णिमेला अंजनी मातेच्या पोटी हनुमानाचा जन्म झाला, त्यामुळे चैत्र शुद्ध पौर्णिमा हनुमान जयंती म्हणून साजरी केली जाते. हनुमानाला Maruti, बजरंगबली, रामभक्त, अंजनेय, महावीर, पवनपुत्र, पवनसूत, केसरीनंदन अशा अनेक नावाने संबोधले जाते. हनुमानाचे शस्त्र गदा हे आहे. हनुमानाला Maruti म्हणण्याची पद्धत केवळ महाराष्ट्रातच आढळून येते. हनुमानाला तेल, शेंदूर, रुईची फुले, पाने अर्पण करण्याची परंपरा आहे. हनुमानाला महादेव शिवशंकराचा अवतार मानले जाते. दशरथाच्या राण्यांप्रमाणेच तपश्चर्या करणाऱ्या अंजनीलाही पायच मिळाले होते आणि त्यामुळेच मारुतीरायांचा जन्म झाला होता. मात्र हनुमानाच्या जन्माविषयी काही रहस्य सांगितली जातात. श्री भगवान हनुमानांच्या जन्माविषयी विविध मान्यता आहेत. जाणून घेऊया काय आहेत त्या मान्यता. हनुमान जन्माविषयी मान्यता. मित्रमैत्रिणींनो, रामभक्त हनुमानाच्या जन्मस्थळाविषयी नेमकी स्पष्टता नाही. संपूर्ण भारतात भगवान श्री हनुमानाच्या तिथीबद्दल अनेक मतमतांतरेही आहेत. उत्तर भारतात आणि दक्षिण भारतात हनुमान जयंती वेगवेगळ्या तारखेला साजरी केली जाते. तामिळनाडू आणि केरळात मार्गशीर्षमध्ये तर ओडिसामध्ये वैशाख महिन्याच्या पहिल्या दिवशी साजरी केली जाते. वाल्मिकी ऋषींच्या रामायणानुसार हनुमानाचा जन्म कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षाच्या चतुर्दशीला मंगळवारी झाला. चैत्र महिन्यातील तिथी विजय महोत्सव आणि कार्तिक महिन्यातील तिथी वाढदिवसाच्या रूपात साजरी केली जाते असे म्हटले जाते. मित्रमैत्रिणींनो, चिरंजीव हनुमान यामागे काय आहे कथा रहस्य? मित्रमैत्रिणींनो, एका मान्यतेनुसार भगवान हनुमानाची भक्ती आणि समर्पण वृत्ती पाहून सीतामातेने त्याला अमरत्वाचे वरदान दिले. हा दिवस नरक चतुर्दशीचा होता. सूर्याला गिळंकृत करण्यासाठी गेलेला हनुमान इंद्राच्या वज्रामुळे जखमी झाला. या घटनेमुळे वायुदेव क्रोधित झाले. अखेर सर्व देवांनी हनुमंताला अस्त्रे, शस्त्रे आणि चिरंजीवत्वाचे वरदान दिले असेही म्हटले जाते. हनुमानाच्या व्यात्रेपणामुळे एका ऋषींनी हनुमानाला शक्तीच्या विस्मृतीचा शाप दिला होता.
सीता शोधार्थ समुद्र ओलांडून जाण्यापूर्वी जांबुवंतांनी हनुमानाला त्याच्या शक्तीची आठवण करून दिली. मात्र या दरम्यान हनुमंतांनी बुद्धीची अनेक कामे केल्याचे सांगितले जाते. ब्राह्मतेज आणि क्षात्रतेजाचे प्रतीक. मित्रमैत्रिणींनो, हनुमंताच्या गळ्यातील जानवे हे ब्राह्मतेजाचे प्रतीक असून हनुमंत हा महादेवाचा अवतार असल्याने त्यात लय करण्याचे सामर्थ्य आहे. रामभक्ती करताना त्यांच्यात विष्णुतत्व आल्यामुळे त्यात स्थितीचेही सामर्थ्य आहे. हनुमानामध्ये ब्राह्मतेज, क्षात्रतेज दोन्ही असल्याने युद्धावेळी आवश्यकतेनुसार ते त्यांचा वापर करत असे, असे सांगितले जाते. महाभारत युद्धात श्रीकृष्णाने श्री हनुमंतांना अर्जुनाच्या रथावर स्थान दिले तेव्हा हनुमंताने रथ आणि अर्जुन यांच्यावर येणारी अस्त्रे शस्त्रे हवेतच नष्ट केली होती. बुद्धी आणि शक्तीचा संगम. मित्रमैत्रिणींनो, हनुमान देवता शक्ती सामर्थ्यासाठी जेवढे प्रसिद्ध आहेत तेवढेच बुद्धीसाठीही प्रसिद्ध आहे. लहानपणी भगवान हनुमानाने गुरुकुलात जाऊन अनेक विद्या आत्मसात केल्या होत्या. वानरांची युद्ध करण्याची विशिष्ट पद्धतीही त्यांनी शिकून घेतली. वेद उपनिषदे त्यांनी लहानपणीच तोंडपाठ केली होती. भगवान श्री हनुमंतांना अनेक भाषा येत होत्या, म्हणूनच राम लक्ष्मणाची खबर काढण्यासाठी सुग्रीवाने हनुमानांनाच पाठवले होते. तसेच सीतेचा शोध घेण्यासाठी हनुमंतांना पाठवण्यात आले. समुद्र लांघणे, समुद्र सेतू उभारणे, राक्षसांचा नाश, लक्ष्मणासाठी संजीवनी आणणे यातून भगवान श्री हनुमानाच्या शक्तीची प्रचिती येते. जन्मताच Maruti ने सूर्याला गिळण्यासाठी उड्डाण केले अशी जी कथा आहे त्यातून वायुपुत्र Maruti तेजतत्वाला जिंकणारा होता हे लक्षात येते. भगवान श्री हनुमानांविषयी अजून काही कथा जाणून घेऊया. हनुमान चिरंजीवी असल्याने ते आज देखील अस्तित्वात असल्याची मान्यता भाविकांमध्ये आहे. हनुमानाला लावण्यात येणारा शेंदूर अत्यंत पवित्र मानला जातो. शरीर सौष्ठत्व कमवण्याची आवड असणाऱ्यांनी हनुमानाची आराधना करावी असे मानले जाते. हनुमान स्तोत्र आणि hanuman chalisa म्हणणाऱ्यांना आत्मिक समाधानाची प्राप्ती होते असे म्हटले जाते. साडेसाती सुरू असलेल्या व्यक्तींनी दररोज किंवा किमान प्रत्येक मंगळवारी शनिवारी Maruti रायांचे दर्शन घ्यावे असे सांगितले जाते. हनुमानाला शक्ती, स्फूर्ती आणि ऊर्जेचे प्रतीक मानण्यात आले आहे. मित्रांनो, आपल्याला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि हां, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
जय हनुमान, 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 जय हनुमान.